कोकणातलं एक लहानसं गाव वेल्हा, निसर्गाच्या कुशीत वसलेलं, हिरवाईने नटलेलं. मात्र या गावात एक अजब शाप होता, दशरथवाडी. कोणालाही माहीत नव्हतं की दशरथवाडीचं खरं रहस्य काय आहे. फक्त एवढंच ठाऊक होतं की रात्री त्या वाटेने जाऊ नये, कारण तिथं रात्री एक आवाज ऐकू येतो, हसणारा पण आतून गोठवणारा. शुभम पुण्याचा एक तरुण लेखक, जो भयकथांवर संशोधन करत होता. त्याने दशरथवाडीबद्दल ऐकलं आणि लगेच वेल्हात जायचा निर्णय घेतला. त्याच्या दृष्टीने ही एक उत्तम संधी होती. प्रत्यक्ष भयशिवाय कुठे अनुभव येणार? गावात पोहोचल्यावर त्याने ग्रामपंचायत कार्यालयात माहिती घेतली, पण सगळ्यांनीच त्याला ती जागा टाळायला सांगितली. एक म्हातारी स्त्री गोदाबाई मात्र बोलायला तयार झाली. तू खरंच जाणार का त्या वाडीत? ती थरथरत्या आवाजात म्हणाली. हो, फक्त एका रात्रीसाठी, शुभम ठामपणे म्हणाला. गोदाबाईने त्याला एक मोरपंखाचा ताबीज दिला आणि सांगितलं, रात्री जे काही ऐकू येईल त्याला उत्तर देऊ नकोस आणि काही झालं तरी आरसा पाहू नकोस. रात्रीची वेळ झाली. शुभम टॉर्च घेऊन वाडीकडे निघाला. आजूबाजूला प्रचंड शांतता. झाडांची पानंसुद्धा जणू थांबली होती. तो जुन्या पडलेल्या वाडीत पोहोचला. तो वाडा काळ्या छताचा, ढासळलेली भिंत आणि एका कोपऱ्यात एक जुना आरसा. गोदाबाईच्या शब्दांनी तो क्षणभर थबकला, पण तो ठाम होता. रात्री 11:30 वाजता वाऱ्याचा वेग वाढला. खिडक्या आपसूक उघडू लागल्या. एक हसणारा आवाज ऐकू येऊ लागला बाईचा, आणि तो हळूहळू अधिक जवळ येत होता. शुभमचा टॉर्च फडफडू लागला. शुभम कोणीतरी कुजबुजल्यासारखं वाटलं. त्याने आवाजाच्या दिशेने पाहिलं. काही नव्हतं, पण आरशात मात्र त्याला एका स्त्रीचं प्रतिबिंब दिसलं. केस विस्कटलेले, चेहरा अस्पष्ट, पण डोळे लाल आणि प्रचंड खोल. शुभमने आरशाकडे पाहणं टाळलं आणि त्याने ताबीज घट्ट धरलं. त्या क्षणी त्याला एक जोरदार किंकाळी ऐकू आली आणि सगळं अंधारात गेलं. पुन्हा शुद्धीवर आला तेव्हा पहाटेचा वेळ होता. त्याने आरशाकडे पाहिलं आणि काही सेकंदातच त्याच्या डोळ्यातून रक्त वाहू लागलं.
गावात परतल्यावर लोक भयभीत झाले. शुभम काहीच बोलत नव्हता, फक्त आरसा शोधत होता. माझं प्रतिबिंब, ते चोरलं गेलंय, तो वारंवार म्हणत राहिला. गोदाबाईने त्याला बाजूला घेतलं आणि सांगितलं, तो वाडा दशरथरावांचा होता. त्यांच्या पत्नीचं नाव होतं सुरेखा, एक सुंदर पण अत्यंत अस्थिर स्त्री. एकदा दशरथरावांनी तिच्यावर विश्वासघात केला. ती रात्रीच्या अंधारात त्या आरशासमोर उभी राहिली आणि स्वतःचं डोकं स्वतः फोडून घेतलं. तो आरसा तिचं आत्मसात झालेलं प्रतिबिंब आहे. जो त्याच्याकडे पाहतो त्याचं स्व हळूहळू हरवतं. काही दिवसांनी शुभम गावातून गायब झाला. फक्त त्याचं नोटबुक सापडलं, ज्यात शेवटच्या पानावर लिहिलं होतं, ती आरशातच होती, पण आता ती माझ्या डोळ्यात आहे. जेव्हा मी झोपतो तेव्हा ती जागी होते आणि जेव्हा मी आरशात पाहतो ती माझ्या जागी असते. गावात पुन्हा कोणीच दशरथवाडीकडं गेलं नाही. मात्र रात्री जेव्हा चंद्र पूर्ण असेल, कोणीतरी त्या वाड्याच्या खिडकीतून पाहत असतं आणि जर तुम्ही कधी त्या वाटेनं गेला तर एक हसणारा आवाज नक्की ऐकू येईल.